अनोळखी भिकारी माणसाचा खून करून तो अपघात असल्याचं भासवून विम्याचे पैसे बेकायदेशीर मार्गाने मिळवण्याच्या कटातील 3.5 वर्षापासून फरार असणारा आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक नाशिक शहरची कामगिरी. मुंबई नाका पोलीस ठाणे येथे दाखल मोटार अपघाताच्या गुन्ह्याच्या तपासावरून सरकारतर्फे फिर्यादी होऊन पोलीस उपनिरीक्षक चेतन मार्तंड श्रीवंत, नेमणूक मुंबई नाका पोलीस ठाणे यांनी म्हसरूळ पोलीस ठाणे येथे दिलेल्या तक्रारीवरून आरोपी नामे मंगेश सावकार, रजनी उके, दीपक भारुडकर, प्रणव साळवी, योगेश साळवी, मयत अशोक भालेराव हे हयात असताना त्या सगळ्यांनी संगनमताने अशोक भालेराव याच्या नावाने काढलेल्या अपघाती विम्याचे पैसे बेकायदेशीर मार्गाने मिळवण्याच्या उद्देशाने अशोक भालेराव यांच्यासारख्या दिसणाऱ्या भिकारी माणसाचा खून करून तो अपघात असल्याचं भासून विम्याचे पैसे बेकायदेशीर मार्गाने मिळवण्याचा कट रचला. त्यांच्या विरोधात म्हसरूळ पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर 233/2022, भारतीय दंडविधान कलम 302, 364, 120 ब 34 प्रमाणे दिनांक 28/12/2022 रोजी 9 वाजून 34 मिनिटांनी गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा शोध घेण्याबाबत माननीय वरिष्ठांकडून आदेश प्राप्त झाले होते. त्या अनुषंगाने माहिती काढत असताना पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी योगेश साळवी हा फनीबाबा दर्गा, लोणार गल्लीजवळ, नाशिक येथे असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कडसर यांना दिली असता त्यांनी गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार रवींद्र आढाव, पोलीस अंमलदार विलास चारोरकर, नितीन जगताप, राम बर्डे, गोरख साबळे, राहुल पालखेडे, सहाय्यक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांचे पथक तयार करून त्यांचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केले. त्या अनुषंगाने नमूद पथकाने पाहिजे आरोपिताचा फनीबाबा दर्गा, लोणार गल्लीजवळ, नाशिक येथे जाऊन खात्री केली. तो दिनांक 13/7/2025 रोजी 4 वाजून 45 मिनिटांनी मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव आणि पत्ता विचारल्यास त्यांनी त्याचे नाव योगेश राजेंद्र साळवी, वय वर्षे 31 वर्ष, राहणार वैष्णव रोड, मालेगाव स्टँडवर, उताराला पंचवटी, नाशिक असं सांगितलं आणि त्या सदर गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली देऊन गुन्हा घडल्यापासून तो वेषांतर करून नर्मदा परिक्रमा, महाकुंभमेळा, प्रयागराज, त्र्यंबकेश्वर अशा ठिकाणी राहण्यास होता असे सांगितल्यानंतर त्याची वैद्यकीय तपासणी करून त्यास पुढील तपासकामी म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, माननीय श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार रवींद्र आढाव, रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, राम बर्डे, गोरख साबळे, राहुल पालखेडे आणि महिला पोलीस अंमलदार अनुजा एल्वे, सहाय्यक चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांनी केला आहे.